कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवात गावी जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत बस सेवेचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी कल्याण ग्रामीण, डोंबिवली आणि उल्हासनगर येथून कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये 233हून अधिक बस रवाना करण्यात आल्या. यामध्ये डोंबिवली पश्चिमेतून 55 ST गाड्यांचा समावेश होता. पश्चिमेकडील मोठ्या गावात युवा सेनेचे सचिव दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली विशेष आयोजन करण्यात आलं. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा सध्या पश्चिम महाराष्ट्रात जनसंवाद दौरा सुरू असून यावेळी त्यांनी सांगली येथून ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत सुखरूप प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली तसेच अंबरनाथ, उल्हासनगर येथून मोठ्या संख्येनं भाविक गणेशोत्सवासाठी गावी जात असतात. यामध्ये कोकणात जाणाऱ्या भाविकांची संख्या अधिक असते. याच पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे कोकणात तसेच पश्चिम महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जाणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये या म्हणून कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या वतीनं दरवर्षी मोठ्या संख्येनं बस सोडण्यात येतं. यंदाही गणेशोत्सवात गावी जाणाऱ्या भाविकांसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून मोफत बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग, मालवण, रत्नागिरी, लांजा, खेड, चिपळूण, कुडाळ, मंडणगड, महाड, श्रीवर्धन, पोलादपूर यांसह कोकणातील विविध ठिकाणी बस रवाना करण्यात आल्या. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये देखील बस रवाना करण्यात आल्या. यावेळी युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, शहर प्रमुख राजेश मोरे, माजी महापौर विनीता राणे, माजी नगरसेवक विश्वनाथ राणे, अभिजित दरेकर यांनी श्रीफळ फोडून व भगवा झेंडा दाखवून बस मार्गस्थ केल्या.
नाही, आज डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार यांच्या माध्यमातून आज इथे उपस्थित असलेल्या माजी महापौर विनीताताई राणे, विश्वनाथजी राणे, आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दरवर्षी या डोंबिवली पश्चिममधून मोठ्या प्रमाणात आपण बसेसची व्यवस्था कोकणात जाणाऱ्या आमच्या चाकरमान्यांसाठी करतो आणि यावर्षी देखील आपण ती व्यवस्था केलेली आहे. आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व लोक आज कोकणात जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे सर्व मोठ्या उत्साहामध्ये आज कोकणात जाण्यासाठी इथे आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात सज्ज झालेले आहेत. आपल्याला माहिती आहे की STच्या संपाचं वातावरण या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये चालू आहे, तरी देखील एवढं वातावरण असताना देखील हे बस चालक जे आहेत ते आज इथे पोचले आणि त्यांनी ही बसची व्यवस्था चालू ठेवली आहे. मी त्यासाठी या बस चालकांचा देखील आभार मानतो आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा देखील आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून ही बसची सेवा आज आम्हाला मिळते आणि आमच्या कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना एक आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही आज कोकणात पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे.
एकूण किती बसेस सोडल्या जाणार आहेत?
आता या डोंबिवली पश्चिमच्या आमच्या राणेसाहेब आणि आमच्या वॉर्डातून जवळजवळ 55 बसेस आपण सोडतोय. जवळजवळ 3-3.5 हजार लोक इथून या भागातून जात आहेत.
मोठ्या प्रमाणात ही लोकं सेफली सुखरूपपणे त्यांच्या गावी पोचतील अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने व्यवस्था झालेली आहे.
गेल्या वर्षी.